माय माय, रात्रपासून पाऊस पडायला लागलाय. आता मस्त चहा करून पिते शेजाऱ्याकडून साखर नेऊन. आई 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 आई.
आई नाहीत घरात, बाहेर गेल्यात. काय काम आहे बोला की.
बरं बरं चल.
ओ ताई, आता इथं उभारून बोलतो का? जातो आमच्या आतमधल्या खोलीत.
अगं वाटी भरून साखर पाहिजे होती. मस्त रात्रपासून पाऊस पडायला लागलाय, म्हणलं 2 कप चहा करून पिन. वाटीभर साखर दे बरं.
हो, वाटीभर साखर दि ग. कधी साखर नाही येत आव, कधी पत्ती नाही येत आव, कधी दूध नाही येत आव, कधी भाजीपाला नाही येत आव. अव स्वतःचा संसार तरी कशाला करायला येऊन बसा की आमच्याच घरी. अव तुम्ही तर शेजार धर्माची चवच सोडून दिली. ही दी ती दी असं वाटायला लागले. शेजारच नको कसलाच, जाऊ एखाद्या माळ रानात राहायला. वा तुमच्या तुमच्या घरी चहा प्या, नाही तर पावसाचं खडू पाणी प्या.
बया बया, वाळून थड गेलेली मेहंदी तर लयच अगोदर दिसायला लागली या. सासूपेक्षा एक काकाना आगाव हाया. काय झालं असतं मला एवढी वाटी भरून साखर दिली असती तर काय बिघडलं असतं हिज. कुशाल म्हणती शेजार धर्म कशाला. अग थांब, तुझं बघतच मला वाटलं वरून किती चांगली आहे, मधून बी तितकीच चांगली आहे. थांब, तुला माझा इंगात दाखवते, तुला माहितच नाही ही काकी काय चीज आहे ती. का ग माय, काय आलतीस? अहो आई, चहा प्यायचा होता म्हणून थोडी तुमच्या सुनाला साखर मागितली. माय, तुमची सून मला लयच बांधली किंवा आजपर्यंत माझी इतकी इस्पणी कुणी सुद्धा केली नव्हती. मी अख्ख्या गावात सांगते त्या आई आणि त्यांची सून लय चांगली आहे म्हणून, आणि तिनं माझी मरणाची इस्पणी केली. काय बी म्हणा आई, मला ह्या तोंडानं खोटं बोला येत नाही. अगर माझ्या गालात 2 चापटा हाना, तुमच्या हावड्या चांगल्या पोराच्या पदरात खडुळीन पडली, खडुळीन.
तुला हाडुळीन म्हणायचंय का काय ग?
हा हा, तीच ती हाडुळीन.
जाऊ दे माय, तशीच आहे ती, लेकरूच आहे, काय त्याला समज आहे. बस माय इथं, इकडं वाटे तुला साखर देते.
राहू दे आई, आपण चहा प्यायला नाहीत म्हणून नाहीत मरायला लागला. बसा खाली, चार गोष्टी मी तुमच्या फायद्याच्या सांगते. तिला लिकरू लिकरू म्हणून सुन्नीसी डोक्यावर बसून घेतली तुम्ही. अव कवा सुधारणार आहेत? अहो अशानं तुमच्या सगळ्या घराची वाट लागन की. ही काय बाई आहे का बाई, काय दशीन आहे काय दशीन. म्हणून तुम्हाला सांगते, तिचं जास्त ऐकत जात जाऊ नका, हिला सुना पुरतच ठेवी जा. अहो आई, तुमची सून जर अशीच बोलत राहिली तर काय ऐकत राहील तुमच्या गावामध्ये? अहो लोक तुमच्या तोंडावर थुकतेन थुकतेन. मी एक हाय म्हणून सापडून घेईन, नाही कुठं सांगायचे. आणि माझ्या जागावर जर दुसरी बाई असती तर पेपरला छापून आला असतं तुमची सून असली बोलती म्हणून. म्हणून अहो हिला जास्त डोक्यावर बसवू नका. अहो गावामध्ये तुमचं किती वजन आहे सांगा की, तुमचं किती वजन आहे? कोण्या गावातल्या अख्ख्या बाहेर तर आहे का तुमच्या एवढं वजन?
हा
नाही नाही, आपलं वटवट आहे का तुमच्या एवढा वट?
खरं हाय माय तुझं, आमचा लय गावामध्ये वट हाय.
असा जर वट ठेवायचा असला तर सुनाला दाबून ठेवा घरात, नाही तर सुन यायची बाहेर आणि वट जायचा घरात. हो का माय, मला काय चाड्या चुगल्या लावा येत नाहीत आणि मी काय खोटं नाटक बोलत नाही. जाऊ द्या माय, ती तुमची सून इतकी भांडली म्हणून तुमच्या भल्यासाठी मी सगळं सांगितलं. येते मग मी आता, बघा तुम्ही तुमची सून काय करायचंय, वट ठेवायचाय का घालवायचाय?
बाई माझी ही शेजारीण बाई खरंच इडी आहे. जाऊ द्या, माझी सासू लय समजूतदार आहे, घेईल मला समजून.
बाई खरंच माझ्या सुनानं माझा वट घालवला का काय? अनिता, अनिता, माय शेजारणीनं बी वाटी इथंच ठेवली काय की माय. अनिता, अनिता.
काय हो मामी? मामी आणि ही कुत्र्याने दूध पिलेली वाटी कशाला तुम्ही घरात उचलून आणली?
कुत्र्यानं दूध प्यायलेली वाटी नाही, मी काय इडी बिडी आहे का? त्या शेजारणीची वाटी आहे ही.
अहो मामी, कसल्या शेजारा पाजाराच्या वाट्या गोळा करायला लाव? घरात आपल्या मरणाच्या वाट्या आहेत की, ती वाट्या घासू घासू माझे मनगट दुखायले.
बाया बाया बाया, लईच नाजूक दिसायला लागलीच. लय तुझ्या मनगट दुखायले भांडे घासून तवापासून ग. तुझी काय चुकी नाही ग, ती सगळी माझी चुकी आहे, तुला डोक्यावर बसवून घेतला ना म्हणून.
अहो मामी, तसं नाही मला म्हणायचं. बरं जाऊ द्या, चुकलं माझं. थांबा, मी तुम्हाला चहा करून आणते.
जा न जा. माय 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 माय, काय पंचे धुत्या करून आणलात ग? साखर नव्हती का घरामध्ये? कालच किराणा भरलाय की, द्यायची का कुणाला बांधून?
अहो मामी, तुम्हाला शुगर आहे म्हणून कमी साखराचा चहा करून आणलाय. कुणाला देऊ मी साखर बांधून? असं का म्हणून बोलायला लाव तुम्ही?
बरोबर जा.
आई, आई, ओ आई, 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 आई,
काय होत आई? आई नाहीत घरी.
थोडस तेल पाहिजे होत.
बाई, त्या दिवशी ह्या शेजारणीला वाटीभर साखर दिली नाही म्हणून हिनं मरणाची माझी सासू माझ्यावर पेटून लावून गेली होती. जाऊ दे, ते हिला जी मागल ती. असं बी आमच्या मामी म्हणत असतात, घरी आलेल्या माणसाला रिकाम्या हाताने नसते लावायचं. या या ताई, देते तुम्हाला तेल. ताई, मला काही हे उचला ना, घ्या तुम्हाला किती तेल घ्यायचंय ती.
हा आता कसं कवा बी असं मोकळं राहायचं म्हणजे माणसाच्या जीवाला बरं वाटतंय. येते मग मी. बाय, थोडेसे शेंगदाणे असले तर दिग पसा भर.
थांबा थांबा, आणते मी.
धरा ताई.
अग हातात कशी नेऊ? आणि इकडं भरणे उद्याच्याला तुला आणून देते. येते मग.
आता आता तेल आणि शेंगदाणे घेऊन इकडं कुठं?
अहो आई, काय सांगू तुमच्या सुनाचं घरानं.
काय झालं? पती दिली नाही का अनिता?
अगं नाही नाही, राहू दे राहू दे.
अनिता,
अहो आई, मी आहे म्हणून तरी सांगते, माझ्या जागेवर जर दुसरी असती ना, तिनं तुम्हाला सांगितलं बी नसतं. अशानं तुमची सून तुम्हाला लवकरच रस्त्यावर आणते.
हा, काय झालं आता? काय माझी सून कोणाला तोंड टाकून बोलली का काय?
अव तोंड टाकून बोललेलं परवडलं, पर ही असं घरातलं सामान उपसून दिल्यावर अहो तुम्ही भिकाला लागता की भिकाला.
हा, ही भरली तर माझी दिसायली या.
हो हो, तुमचीच आहे. तुमच्या सुनाला पसाभर शेंगदाणे मागितले होते. मला म्हणते, अव माझी सासू लय श्रीमंत आहे, आम्ही काय पसाभर शेंगदाणे देत नाहीत, जावा भरणी घेऊन. आणि मी म्हणलं, अगं थोडस तेल दे ग मला. म्हणली थोडस तेल? माझी सासू म्हणती तेल वाटलेलं चांगलं असतंय, थोडंच काय, जाकी केटली भर घेऊन. आणि अजून मला काय म्हणली माहित आहे का? होय व ताई, अजून काय पाहिजे असलं तर न्यायचं का तुम्हाला? मी होते मी म्हणून जरासं जीवाला लाजले आणि म्हणलं, नग बाई, तुझी सासू घरी नाही आणि तुमच्या परस्पर कशाला न्यावा, म्हणून शेंगदाणे आणि तेल घेऊन चालले होते व.
आण बाई इकडं.
आव थोडे तरी शेंगदाणे द्या की आई.
अनिता, अनिता, इकडे ये, पळ ग इकडे ये ग.
काय झालं हो मामी?
काय झालं हो मामी? तुझी चूक नाही ग ती, माझी चूक आहे माझी. मी तुला रानात काम करायला लावलं असतं म्हणजे तुला पैशाची किंमत कळाली असती. अगं लेकरू माझं मरणाचं कष्ट करताय की, आणि असा घाम गाळून ही राशन पाणी आणताय, तुला काय किंमत वाटते का ह्याची? आणि तू लोकाला वाटतीच ही कुशाल, तू लोकायला केटली केटली तेल आणि भरणी भरणी शेंगदाणे वाटतीस. अशाने मी लवकर रस्त्यावर येईन की.
अहो मामी, तुम्हीच तर म्हणलात की तेल दिलेलं चांगलं असतंय ना, आपल्या घरी जी येईल त्याला रिकाम्या हातानं पाठवायचं नसतंय.
मग डबाच नेऊन हवाली कर.
असं नाही हो मामी.
गबस.